Karmala तालुक्यातील ghoti येथील ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने एक आगळा वेगळा असा उपक्रम राबवण्यात येतोय. शाळा स्तरावर घेण्यात येणाऱ्या पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा आणि नवोदय प्रवेश परीक्षा या शासनाच्या वतीने आयोजित होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये जर विद्यार्थ्यांनी यश मिळविले तर त्या यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मार्गदर्शक शिक्षकांना ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने बक्षिसे जाहीर करण्यात आलेली आहेत. दरम्यान सदर योजना ही डॉक्टर राधाकृष्णन शिक्षक प्रोत्साहनपर सन्मान योजना अशी गणली जाणार असून या सन्मान योजनेमध्ये प्रामुख्याने ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीकडून मार्गदर्शक शिक्षकांना बक्षिसे जाहीर करण्यात आलीत. त्यामध्ये शाळेच्या प्राथमिक स्तरावरील पाचवी शिष्यवृत्ती व नवोदय प्रवेश परीक्षा यामध्ये विद्यार्थी जर गुणवत्ता यादीत चमकले तर संबंधित मार्गदर्शक शिक्षकांना ही बक्षिसे देऊन सन्मानित केले जाणार आहे. त्यामध्ये पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तालुका, जिल्हा, राज्य गुणवत्ता यादीमध्ये जर विद्यार्थी पात्र झाले तर त्यानुसार गुणवत्ताधारक प्रति विद्यार्थ्यासाठी पाच हजार रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह व पदक देऊन संबंधित विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना गौरविले जाणार आहे. तर इयत्ता सहावीसाठी केंद्रीय जवाहर नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र ठरल्यास प्रति विद्यार्थी एकवीस हजार रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह व पदक देऊन त्या विद्यार्थ्याच्या मार्गदर्शक शिक्षकांचा शाळा व्यवस्थापन समिती व ghoti ग्रामस्थ यांच्या वतीने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक प्रोत्साहनपर सन्मान योजनेअंतर्गत सन्मान करण्यात येईल असे जाहीर करण्यात आलेले आहे. दरम्यान गुणवत्ताधारक विद्यार्थी यांनाही प्रोत्साहन योजनेअंतर्गत बक्षिसे देऊन गौरविले जाणार आहे. त्यामध्ये पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी गुणवत्ताधारक ठरल्यास संबंधित विद्यार्थ्यास पाच हजार रुपये रोख रक्कम, तर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी पात्र ठरल्यास एकवीस हजार रुपये रोख रक्कम तसेच मानचिन्ह व पदक देऊन त्या विद्यार्थ्यांना गौरविले जाणार आहे. विद्यार्थी यशस्वी झाल्यानंतर संबंधित मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान झाल्याची अनेक उदाहरणे यापूर्वी आढळून आलेली आहेत. मात्र ग्रामस्थांच्या वतीने मार्गदर्शक शिक्षकांसाठी अशा प्रकारे बक्षिसे घोषित करून प्रोत्साहन देणारी ghoti ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती ही karmala तालुक्यात तर पहिलीच ठरली आहे. त्यामुळेच घोटीकरांची ही सन्मान योजना सध्या चांगलीच चर्चेत आल्याचे दिसून येत आहे.
ghoti ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक प्रोत्साहनपर सन्मान योजना जी घोषित झालेली आहे ती सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ghoti येथे राबविण्याचे ठरलेले आहे. दरम्यान सदरबाबत सरपंच आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी एक पत्रही जाहीर केलेले आहे. मित्रांनो, ghoti येथील ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समिती यांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.